ही योजना महाराष्ट्रात सुरू झाल्यापासून महाराष्ट्रातील सर्व महिलांमध्ये खळबळ उडाली आहे. या योजनेचे फॉर्म भरण्यासाठी लोकांनी जणू रांगाच लावल्या. खूप प्रमाणात गर्दी आपणास बघायला मिळाली. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे वाटप सुद्धा झाले. कोणाला 1,500 तर कोणाला 3,000 तर कोणाला चक्क 4,500 असा लाभ झाला. त्यामुळे सर्व कुटुंबांना दसरा आणि दिवाळीकरिता सर्वांना आर्थिक मदत सुद्धा मिळाली. पण आता या योजनेत मोठा बदल होणार की ही योजना बंद होणार यावर चर्चा सुरू आहे. अर्थतज्ज्ञ डॉक्टर नीरज हातेकर यांनी माहिती देताना सांगितलं आहे की डिसेंबरमध्ये ही योजना बंद होणार आहे. पण त्याचं कारण काय, नेमकी ही चर्चा आहे काय आणि कशामुळे लाडकी बहीण योजना बंद होणार की नाही, आता आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. याआधी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावे की जेणेकरून नवीन अपडेट त्वरित आपल्यासमोर येत राहतील आणि आपल्याला याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेता येईल. तर चला जाणून घेऊया. लाडकी बहीण योजना डिसेंबरमध्ये बंद होणार ही महिलांसमोर एक धक्कादायक बातमी आली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही डिसेंबरमध्ये बंद होणार असल्याचे अर्थतज्ज्ञ डॉक्टर नीरज हातेकर यांनी सांगितले आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना मोठा झटका बसण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेमुळे अन्य योजना बंद होणार, स्वयंस्पष्ट आदेशामुळे चर्चा, मुख्यमंत्री शिंदे म्हणाले. लाडकी बहीण योजनेसाठी इतर योजना बंद करण्यात येत असल्याचं वृत्त आज समाजमाध्यमांवर पसरले होते. परंतु यावरून आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्टीकरण दिले आहे. राज्य सरकारच्या महसूल आणि वन विभागाने एक परिपत्रक काढलं असून त्यात आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा वारसांच्या मदतीसाठी उणे प्राधिकरण पात्रावरील तातडीच्या निधीची मान्यता बंद करण्यात आली आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसाठी इतर योजना बंद करण्यात येत असल्याचं वृत्त आज समाजमाध्यमांवर पसरले होते. परंतु यावरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्टीकरण काय दिले आता बघून घेऊया. शिंदे म्हणालेत, लाडकी बहीण योजनेमुळे अन्य योजना बंद होणार नाहीत. शेतकरी कुटुंबांना मदत बंद केल्याचे वृत्त चुकीचे असल्याचे एकनाथ शिंदे असे म्हणाले. ते म्हणाले की शेतकरी आत्महत्यांच्या बाबतीत त्यांना कुटुंबियांना देण्यात येणारी मदत कुठेही बंद करण्यात आलेली नाही. या लेखाशीर्षात पुरेशी तरतूद उपलब्ध आहे. तथापि जेव्हा तरतूद नसते तेव्हा ही गैरसोय होऊ नये म्हणून उणे प्राधिकार सुविधा वापरली जाते. मात्र पुरेशी तरतूद उपलब्ध नसल्याने ही उणे तरतूद वापरण्याची गरज नाही, एवढाच त्या आदेशाचा अर्थ आहे. या बाबतीत स्वयंस्पष्ट आदेश जारी करण्यात आला आहे, असे मदत व पुनर्वसन विभागाने आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये स्पष्ट केले.
दरम्यान ज्या राज्य सरकारने अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेची घोषणा केली, या योजनेसाठी तब्बल 45,000 कोटीहून अधिकचा निधी तरतूद केली आहे. या योजनेमुळे सरकारी तिजोरीवर मोठ्या प्रमाणात भार पडलाय असल्याचा दावा विरोधकांकडून केला जातोय. त्यातच हा स्वयंस्पष्ट आदेश जारी झाल्याची लाडकी बहीण योजनेसाठी इतर योजना बंद करण्यात येत आहे असा दावा करण्यात येत होता. 6 महिन्यात हजारो आत्महत्या. केंद्र आणि राज्य सरकार शेतकऱ्यांसाठी विविध कल्याणकारी योजना राबवत आले असते तरीही राज्यात शेतकरी आत्महत्यांचे प्रमाण कमी होताना दिसत नाही. मागील 6 महिन्यात राज्यात तब्बल 1267 शेतकरी आत्महत्यांची नोंद झाली आहे. अमरावती आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वात भीषण स्थिती आहे. मदत आणि पुनर्वसन विभागाच्या आकडेवारीवरून ही माहिती समोर आली आहे. केंद्र आणि राज्य सरकार शेतकरी हिताच्या विविध योजना राबवत आहे. तरीही 1 जानेवारी ते 30 जून या महिन्यामध्ये राज्यभरात 1267 शेतकरी आत्महत्यांची नोंद झाली आहे. अमरावती विभागात सर्वाधिक 557, छत्रपती संभाजीनगर विभागात 430, नाशिक विभागामध्ये 137, नागपूर विभागात 130, पुणे विभागात 13 आत्महत्यांची नोंद झाली आहे. सुदैवाने कोकण विभागात शेतकरी आत्महत्यांची नोंद नाही. राज्यात पंतप्रधान शेतकरी सन्मान योजना, राज्याची नमो विभागात शेतकरी आत्महत्याची नोंद नाही. राज्यात पंतप्रधान शेतकरी सन्मान योजना, राज्याची नमो शेतकरी योजना, 1 रुपयामध्ये विमा योजना, सवलतीच्या व्याजदराने कर्ज आणि विविध योजना राबवून राज्याला लागलेला शेतकरी आत्महत्यांचा अलंक पुसला जात नाही. राज्यात शेतकरी आत्महत्या मुक्त करण्याच्या राजकीय नेत्यांच्या घोषणा हवेत विसरून जात आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारची माहिती मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी दिली आहे. आणि मित्रांनो, सूत्रांकडून असेही समजले आहे, जर या महिन्याच्या इलेक्शननंतर आताच्या सरकारला बहुमत मिळाले नाही तर ही योजना नक्कीच बंद होण्याची शक्यता आहे. अशा प्रकारचा दावा अनेकांनी केला आहे. लाडकी बहीण योजना बंद होणार अशा प्रकारचे दावे आतापर्यंत खूप जणांनी केले आहे. तर आपण आता बघूया ही योजना बंद होणार की नाही, लवकरच आपल्याला कळेल आणि सर्वात आधी याबद्दलची माहिती आम्ही आपल्यासमोर आणू.